दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जेतवन बौद्ध प्रशिक्षण केंद्र आंधरवाडी हिंगोली येथे बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. समाजभूषण रिपाईचे ज्येष्ठ नेते मधुकरराव मांजरमकर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला व त्यानंतर सर्वश्री भंते यांच्या हस्ते बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी संयोजन समितीचे पयारत्न भंते धम्मसेवक महाथेरो मुळावा, डॉक्टर उपगुप्त महाथेरो पूर्णा, प्राध्यापक डॉक्टर खेमधम्म महाथेरो, शरणानंद महाथेरो, प्राध्यापक डॉक्टर सत्यपाल, डॉक्टर इंदवस महाथेरो, भंते ज्ञानरक्षित थैरो, भंते पयाबोधी थैरो व पत्रकार प्रकाश इंगोले, नंदकुमार कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
सुखी होन्तु, सबे सत्ता सुखी होन्तु.
कोणी घ्या दोघं जण.
भारतीय बौद्ध धम्म परिषदेला अवघ्या काही मिनिटांमध्ये सुरुवात होणार आहे. पूजनीय भिक्खू संघाचं आगमन या धम्ममंचाकडे अवघ्या काही मिनिटांमध्ये होणार आहे आणि तेवीसव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचं उद्घाटन काही मिनिटांमध्ये संपन्न होणार आहे. तेव्हा परिसरातील सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिकांनी धम्म मंचाकडे येऊन धम्म मंडपामध्ये आसनस्थ व्हायचं आहे.
दिवस या परिषदेला तेविसाव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेला उपस्थित आदरणीय सन्माननीय पूजनीय भिक्खू संघ, श्रामणेर संघ.
की या जगामध्ये अनेक लोक अनेक संपत्तीच्या भौतिक संपत्तीचे वारस होतात, परंतु सद्गुणाचे वारस फार मात्र कमी होतात. बघा तुम्ही आता येथे ग्रंथ काढून बघा आणि वाचा. या शब्दाचा अर्थ एवढा मोठा आहे की या शब्दामध्ये जर उतरायला जर तुम्ही गेले की जेव्हा सिद्धार्थ गौतम घर सोडतात आणि परिव्राजक होण्यासाठी निघतात तर त्यांच्यासोबत एक घोडा असते आणि त्यांच्यासोबत एक सेवक असते, छन्ना आणि कंटक. मग जोपर्यंत त्यांच्यासोबत जाता येते तोपर्यंत ते दोघं सुद्धा तिघं सुद्धा सोबत सोबत जातात. मग शेवटचा वेळ संपत येते आणि तेव्हा सिद्धार्थ गौतम त्या सेवकाला आणि घोड्याला सांगतात की तू आता इथून जा. तरी देखील त्याच्या डोळ्यातून एवढे पाणी येत आहे, अश्रू येतात की त्याला सिद्धार्थ गौतमाला सोडू वाटत नाही. त्याला वाटते की मी त्यांच्या सोबतच राहावं.